मम्मीने केलेला होता चहा पिण्यासाठी आणि शिवतेजला दिलं होतं चहा दूध, तर तो थोडंसं गरम होतं, तर तो खुर्चीवरती चढून वरती मशीनवरतून फॅन ऑन केला आहे त्यांनी, का तर दूध थंड व्हावं म्हणून. आणि नंतर मग मी चहा दूध वगैरे पिऊन 8:30 वाजले मला घरी यायला. मग मी घरी आले. घरी आल्यानंतर मी खिचडी करायला घेतली होती. तर खिचडी करण्याच्या आधी मी तयारी करून घेतली. तर कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि आपली जी मिरची आहे ती मी कट करून घेतली. आणि इकडं अद्रक लसणाची पेस्ट करण्यासाठी घेतली होती, तर कोथिंबीर मी त्याच्यामध्ये ॲड करून घेतली आहे थोडीशी. त्यानंतर मी गॅसवर कुकर गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला होता. तर माझ्या कुकरचं एक साईडचं तुटलेलं होतं पकडण्याचं, तर त्याच्यासाठी मी ते बॅलन्स करण्यासाठी चाकू ठेवून घेतलेला होता. त्यानंतर कुकर गरम झाला, तेल ॲड करून घेतलं, जिरी मोहरी ॲड करून घेतली, शेंगदाणे ॲड केले, नंतर मिरची ॲड करून घेतली, त्याला छान तडतडू दिलं आणि नंतर मी जी अद्रक लसण आणि कोथिंबीरची पेस्ट बनवली होती ती मी ॲड करून घेतली. त्याला छान असं परतू दिलं, छान असं फ्लेवर येतो त्याचा. नंतर मी हे जे मिक्सरचं भांडं होतं त्याला मी विसळून घेतलं आणि इकडं कांदा आणि शिमला मिरची ॲड करून घेतली आहे, त्यालाही छान मी परतवू दिलं आहे. आणि नंतर मग मी इकडं जे तांदूळ धुवून ठेवले होते, 2-4 वेळा धुवून घेतलेले होते, पण मी परत त्याच्यामध्ये पाणी ॲड करून भिजत ठेवले होते, खिचडी लवकर शिजते म्हणून. आणि नंतर मी त्याच्यामध्ये ते पाणी जे मिक्सरमध्ये केलेलं होतं मी ते ॲड करून घेतलं आणि छान हळद ॲड करून घेतली. त्यानंतर हा आहे माझा मसाल्याचा डब्बा, त्याच्यामध्ये मी मसाल्याच्या सगळ्या पुड्या ठेवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी त्याच्यामधला एक मसाला ॲड करून घेतला आणि मी तांदूळ ॲड करून घेतले, त्याच्यामध्ये मस्त हलवून घेतलं त्याला आणि नमक ॲड करून घेतलं चवीनुसार. त्यानंतर थोडा वेळ मी तसंच ठेवलं, त्याला म्हटलं एक उकळी येईपर्यंत किंवा गरम थोडंसं होईपर्यंत तसंच राहू दिलं. पाणी थोडंसं मी ॲड करून घेतलं, कारण की मला असं वाटलं पाणी कमी पडलं की काय त्याच्यामध्ये, त्याच्यासाठी. नंतर मी किचन ओटा पुसून घेतला छान असा आणि मग मी कुकरचं झाकण लावून घेतलं आहे. तर कुकर एकीकडं शिजतोय. नंतर मी विचार केला की फक्त खिचडी कशी खावी, त्याच्यासोबत काहीतरी पाहिजे म्हणून मी कढी करायला घेतली आहे. तर मी कढी खूप सिम्पल करणार आहे, त्याच्यामध्ये मी काहीच जास्त ॲड करणार नाही आहे. तर मी मिरची आणि लसण आणि थोडेसे शेंगदाणे ॲड करून घेतले, ते मी मिक्सरमधनं दरदरे पिसून घेतलेत, म्हणजे दरदरे मिक्सरमधनं काढून घेतलेत, जेणेकरून त्याच्यामधले शेंगदाणे जास्त बारीक होणार नाहीत आणि ते छान कढीमध्ये ज्यावेळी आपण कढी पितो त्यावेळी ते छान असे दाताखाली येतात, तर आपण ती कढी असं छान वाटतं प्यायला, त्याच्यासाठी. नंतर मी इकडं बेसन पीठ आणि दही ॲड करून घेतले, तेही मिक्सरमधनं काढून घेतले आणि मी ते मिक्सरच्या भांड्यामधून विसळून घेते. मला जेवढे कढीची क्वांटिटी पाहिजे मी तेवढं त्याच्यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहे. नंतर इकडं कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतली आहे. कढईमध्ये तेल ॲड करून घेतलं आहे. तेल गरम होतं आहे तोपर्यंत मी जिरी मोहरी घेतली आहे. जिरी मोहरी त्याच्यामध्ये ॲड करून घेतली आहे. जिरी मोहरी छान अशी तडतडल्यानंतर मी त्याच्यामध्ये हे जे लसण आणि मिरचीची जी पेस्ट बनवली होती शेंगदाणे ॲड करून ती मी त्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. त्याला छान परतवू देणार आहे. परतवल्यानंतर त्याच्यामध्ये मी हळद ॲड करून घेणार आहे. हळद ॲड केल्यानंतर त्याला आणखी थोडंसं परतवून मग मी त्याच्यामध्ये हे जे मी बेसन आणि दही मिक्सरमधनं काढलेलं होतं ते मी त्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. आणि मला जेवढी क्वांटिटी हवी आहे कढीची तेवढी मी त्याच्यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहे. त्यानंतर मी इकडं कोथिंबीर बारीक कट करून घेतली होती, कोथिंबीरही मी त्याच्यामध्ये ॲड केली, छान हलवून घेतलं आणि थोडंसं मी त्याच्यामध्ये चवीनुसार नमक ॲड करून घेतलं, मीठ ॲड करून घेतलं. इकडे मी देवाला कढी खिचडीचा उपार दाखवून घेतलेला आहे, कारण खूप भूक लागलेली होती, उशीर झालेला होता. त्यानंतर आमचं जेवण झालं, देवाला उपार दाखवून घेतला. देवाला उपार दाखवल्यानंतरच आम्ही जेवण करतो. जेवण झालं, त्यानंतर चिकू आणि शिवतेचं चाललेलं होतं गॅदरिंगची प्रॅक्टिस. चिकूची स्कूलची जी गॅदरिंगची प्रॅक्टिस होती ती मला दाखवण्यासाठी आली होती की कसं मला प्रॅक्टिस करून घेत आहेत माऊ बघ म्हणून. तर मी टीव्हीला कनेक्ट मोबाईल केलेला होता आणि त्याच्यावर लावलेले होते सॉन्ग लावले होते. तर दोघांचं वेगळंच चाललं होतं, शिवतेचं.